मराठी भाषा आंदोलन सुरू असताना महाराष्ट्रातीलच काही जण सोशल मीडियावर लिहिताना, बोलताना वगैरे दिसतात की मराठी काम करणारे, नोकरी करणारे कसे आळशी असतात, कामाला नकार देतात. या उलट अमुक अमुक लोक कशी अठरा अठरा तास काम करतात, त्यांच्या फारशा मागण्या वगैरे नसतात वगैरे. खरं पाहता या मूर्ख दाव्यांना उत्तर देण्याची वेळ येते हेच दुःखद आहे, कारण यांची संख्या आता नगण्य नाही. इथले कामगार, नोकरी करणारे आळशी असतात. तुलनेने परराज्यांमधून आलेले कामगार हे अधिक मेहनती असतात असं म्हणणाऱ्यांना मुळात हा प्रश्न मराठी व्यक्तींचा नसून स्थानिकांचा आणि स्थलांतरितांचा आहे इतकं बेसिक समजण्या इतकी सुद्धा समज नसते. म्हणजे उत्तर प्रदेशवरून इथे येऊन जर आठवड्यातले सत्तर ऐंशी तास राबतात म्हणजे मग लखनौ, अलाहाबादमध्ये सुद्धा सगळेजण सत्तर ऐंशी तास काम करत असतील का? आणि नेमकं असंच व्यक्त वक्तव्य यांच्यासारखेच काही जण जे अमेरिकन आहेत ते काढतात. कोणाबद्दल? तर भारतीय, पाकिस्तानी आणि बांगलादेशी स्थलांतरितांबद्दल. स्थलांतरित व्यक्ती इतरत्र गेल्यावर अधिकाधिक वेळ काम करतात आणि याला अनेक कारणं आहेत. स्थानिक व्यक्तीला सोबत कुटुंब असते, मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी असते, कुटुंबाला वेळ देणं, अधूनमधून फिरायला जाणं, सकस आहार यासारख्या अपेक्षा असतात. त्या सोडून कमीत कमी मोबदल्यावर जास्तीत जास्त वेळ काम कोण करेल? स्थानिक व्यक्तींपेक्षा इतर कामगार कमी मोबदल्यावर काम करतात हे बरोबर आहे, पण याच स्टेटमेंटकडे नीट बघितलं तर समजेल की स्थलांतरित काम स्थलांतरित कामगारांच्या मूळ ठिकाणी त्यांची एकूण परिस्थिती वाईट असल्याने त्यांनी स्थलांतर केलेलं असतं. त्यामुळे उपाशी राहण्यापेक्षा पोटभर खायला मिळालं तरी चालेल या विचारातून कमी मोबदल्यावर काम करण्याची तयारी दर्शवली जाते. हेच स्थानिकांनी करावं अशी अपेक्षा ठेवायची का आपण? त्यांच्या जीवनाचा स्तर सुद्धा खाली यायला हवा का? अशी स्पर्धा लावायची आहे का? म्हणजे सोमालियामध्ये उपासमारीची परिस्थिती इतकी वाईट की शिळे ब्रेड बाजारात विकतात असं म्हणायचं आणि म्हणायचं की बघा त्यांच्या अपेक्षा कशा कमी आहेत, इथल्यांना सगळं पाहिजे असं म्हणणार का? म्हणूनच अनेक देशांमध्ये किमान पगाराची अट आणि कडक नियम असतात. वाटेल तितके तास काम करणारे, कुरबुर न करणारे कामगार हवे, स्थानिक व्यक्ती वेळेतच घरी जातात अशी तक्रार करणे म्हणजे एका अर्थी गुलामगिरी यायला हवी अशी अपेक्षा करणं नाही का? मराठी व्यक्ती, तरुण यांची प्रगती व्हावी हा जर उद्देश असेल तर त्यांच्या चुकांवर नक्कीच बोलायला हवं, पण उद्देश स्पष्ट हवा. हे असले फालतू तर्क देऊन त्याच्या नेमकं उलट होतंय. विचार करा.